तुझ्या कारकिर्दीतल्या वेगवेगळ्या वेळेला तुला खूप चॉईसेस करावे लागले आणि आपण नेहमी म्हणतो की प्रत्येक चॉईसची एक किंमत असते, every choice has a price, ती तुला पण द्यावी लागली. तर तू ह्या वेळेच्या नियोजनातले तुझे अनुभव कसे सांगशील?
मला एक जाणवतंय की हा खूप मोठा विषय आहे. म्हणजे काळ म्हणजे आपल्या आयुष्यातला पण काळ असतो, आपल्या आयुष्यातल्या पण वेळा असतात आणि अगदी तुम्ही बरोबर बोललात की चॉईसेस आपल्याला करावे लागतात. नुकतंच मी लिव्ह उलमन नावाची एक अभिनेत्री आहे, तिचं आत्मचरित्र आहे चॉईसेस नावाचं, तर त्याचा अनुवाद केला आहे, स्वैर अनुवाद. तुम्ही नक्की वाचा, तुम्हाला वाचायला आवडेल. त्यातही तिने हा मुद्दा फार महत्त्वाचा मांडलेला आहे की विशेषतः सगळ्यांच्याच आयुष्यात, पण विशेषतः स्त्रियांच्या आयुष्यात असे अनेक प्रसंग येतात की त्यावेळेला तिला चॉईस करायचा असतो. मग तो वेळाचा असतो, शिक्षण एवढं बास का, आत्ताच थांबू का, लग्न आत्ताच करू का, ही नोकरी घेऊ का, किंवा या वेळेला मला जर अपत्य जन्म असेल तर मला हा चॉईस आत्ता परवडणार आहे का, असे अनेक मुद्दे तिच्या आयुष्यामध्ये सतत Time management च्या बाजूनी
म्हणजे योग्य वेळी योग्य निर्णय
असा तिला घ्यायलाच लागतो. पुरुषाचं थोडंसं सोपं असतं, I am sorry, पण <laughs> कारण लग्न जरी असलं तरी त्या लग्नाने त्याच्या आयुष्यात काही थांबत नाही, त्याचं करिअर चालू राहतं. पण स्त्रियांना मगाशी आपण म्हटलं की मल्टीफॅसेटेड असतात, अनेक गोष्टीत रस असतो, पण त्यामुळे त्यांच्या म्हणजे जर आपण वेळाचं असं एक समजा क्लॉकसारखं बनवलं तर स्त्रियांच्या त्या घड्याळामध्ये नक्कीच 12 आकडे असणार आणि 12 कप्पे पण असणार. पुरुषांच्या ह्याच्यात कदाचित 2, 3, फार फार तर 4 असतील, कधी कधी असतील 12 सुद्धा, पण कमी असतील असं मला वाटतं. आणि अनुभव पण माझा तसाच आहे की बायकांना अनेक व्यवधानं आपण म्हणतो त्याला अशी असतात आणि त्यांचं सतत मन इकडनं तिकडे तिकडनं तिकडे त्यांना चॉईस करायचा असतो की आत्ता मला माझ्या करिअरवर लक्ष द्यायचं आहे, पण माझं मूल लहान आहे, मी हा माझा मुद्दा बाजूला ठेवेन आणि मी पहिल्यांदा ही वेळ माझ्या मुलासाठी देईन किंवा हा वेळ मी माझ्या मुलासाठी वापरेन, किंवा आत्ता मला काहीतरी स्वतःच्या प्रगतीसाठी करायचं आहे पण नाही, माझ्या घरात सण आहे, दिवाळी आहे, पाहुणे येणार आहेत, लग्नकार्य आहे, मी हे बाजूला ठेवीन आणि मी माझं काम प्राधान्य मी या गोष्टीला देईन. असे अनेक कप्पे स्त्रियांच्या आयुष्यात असतात आणि ती त्यांना सतत त्याची कॅलिडोस्कोपसारखी रचना बदलायला लागत असते. मी पण एक करिअर वुमन आहे. माझ्याही आयुष्यात अशा अनेक वेळा आल्या. असा एक काळ आला की मला वाटलं की हे नाही शक्य होते, कारण एकतर मी पुण्याची आहे, माझं सगळं काम हे पुण्याबाहेर, मुंबईत, मुंबईच्या बाहेर, शूटिंग जिथे असेल तिथे जायला लागतं, मुलगा लहान. अशा वेळेला मला खूप गिल्ट यायचं की इतका लहान मुलगा मी घरात ठेवून कशी जाते. माझ्या नशिबाने माझ्या सासूबाई, ती ज्या स्वतः डॉक्टर होत्या, त्यांनी मला सुरुवातीलाच माझ्या करिअरच्या सांगितलं की मी डॉक्टर आहे आणि आजी आहे, याहून उत्तम कॉम्बिनेशन काही असू शकत नाही आणि तुझ्या करिअरची मला जास्त हौस आहे, त्याच्यामुळे तू तुझ्या मुलाला इथे छान ठेव, मी तुझ्याहून जास्त चांगलं त्याला सांभाळेन. पण हा एक भाग झाला, यामुळे माझ्या मनातली गिल्ट कमी होतच नाही. ही सोय झाली. हा त्यांनी त्यांच्या आयुष्यातला वेळ मला दिला, which is ही खूप छान भावनिक गुंतवणूक झाली.
दिला.
मला वाटतं ज्या आया नोकरीनिमित्त बाहेर असतात, करिअरनिमित्त बाहेर असतात, आजकाल तर अशा अनेक आया आहेत की मुलं एकीकडे असतात, हॉस्टेलमध्ये असतात किंवा आईवडिलांकडे असतात, सासू सासऱ्यांकडे असतात आणि तुम्हाला हा चॉईस करावा लागतो. आणि त्या त्या काळाशी सुसंगत तुमचं आयुष्य जर ठेवायचं असेल तुम्हाला, तर त्या चॉईसेस बरोबर येणारे जे बदल आहेत, चांगले आणि वाईट दोन्हीही, ते तुम्हाला स्वीकारावे लागतात. मला एका गोष्टीचा फार आनंद होतो की विराजस आमचा मुलगा कायमच म्हटला की I got best of the both. आई आली की आई मला एकदम भारी क्वालिटी टाईम द्यायची आणि आई नसायची म्हणून आई नसते याची बिचाऱ्याची इथे, म्हणून दोन्ही आज्या भरपूर लाड करायच्या. त्यामुळे माझं काहीच बिघडलं नाही, म्हणजे जो काही गिल्ट होता तो मलाच आला. पण तरीसुद्धा हे दोन्ही कसरत मी करू शकले आणि त्यासाठीचं Time management करायला लागणाऱ्या सगळ्या मदती मला मिळाल्या. माझी आई, माझ्या सासूबाई, माझं कुटुंब, माझा नवरा आणि मुख्य म्हणजे माझा मुलगा. ही भावनिक गुंतवणूक त्यांनी जर केली नसती आमच्या नात्यामध्ये की आई तू जा, तुझं एवढं सगळं कौतुक करतात ना, तू छान काम करतेस, तुला एवढी बक्षिसं मिळतात, तू जा आणि आपण जो आपल्याला वेळ मिळेल तो आपण बेस्ट घालवूया, हे त्यांनीही म्हणणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला वाटतं की ही Time management ही कधीच एका माणसाची नसते, ती त्याच्याबरोबर त्याच्या सहवासातल्या प्रत्येकाची असते.